नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. उद्यासाठी Nifty आणि Bank Niftyच्या काय महत्त्वाच्या लेवल असू शकतात ते आपण पाहूयात. त्या अगोदर आपण जे काही काल डिस्कशन केलं होतं ना ते थोडक्यात समजून घेऊयात. काल जी काही चर्चा झालेली होती ना त्यामध्ये क्लिअर आपण मेन्शन केलेलं होतं की जोपर्यंत मार्केट चोवीस तीनशे साठच्या वरती निघत नाही तोपर्यंत आपल्याला एक चांगली मुवमेंट पाहायला मिळणार नाही आहे, किंवा हा एक महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे ज्याला पाठीमागच्या वेळेससुद्धा इथे रेजिस्टन्स घेतला आणि मार्केटमध्ये एक चांगलं प्रॉफिट बुकिंग आलेलं होतं. आता यावेळेस ते ब्रेक होणं गरजेचं होतं. कालचं हे क्लोजिंग होतं आणि त्याबरोबर हेही डिस्कशन केलं की जर त्याच्यावरती आपल्याला गॅपअप पाहायला मिळतं, एक चांगलं गॅपअप ओपनिंग पाहायला मिळतं आणि त्याच्यावरती होते तर वाट पहा, एकतर मार्केट इथे येऊन थोडा वेळ सस्टेन करू शकतं तीनशे साठच्या जवळ, किंवा मग या लेवलला टेस्ट करायला येऊ शकतं. ती लेवल होती आपली तीनशेच्या आसपास, कारण का तीनशेला एक छोटासा रेजिस्टन्स होता ज्याच्याविषयी आपली काल चर्चा झाली, दोनशे ऐंशी, तीनशे, तीनशे वीस हा एक छोटा रेजिस्टन्स झोन होता. आणि पहिल्याच कॅन्डलने मार्केटने काय केलेलं आहे, हा जो काही कालचा हाय होता ना तो टेस्ट करायला आलेला आहे आणि इथे एक चांगलं फॉर्मेशन बनलं आणि त्यानंतर आपल्याला एक चांगली अपसाईडची मुवमेंट पाहायला मिळालेली आहे पूर्ण दिवसभर. जर तुम्ही अगदी त्या लेवलप्रमाणे काम केलं असेल तर ही पूर्ण मुवमेंट तुम्हाला कॅप्चर करता आली असेल, कारण का स्टॉपलॉस अगदी छोटासा वीस ते पंचवीस पॉईंटचा तुमचा स्टॉपलॉस बसत होता. अगदी या फॉर्मेशनवरती जरी तुम्ही प्लॅन केलेला असेल, इथे थोडा वेळ सस्टेन करून जो ब्रेकआउट आला किंवा इथे एक नवीन ब्रेकआउट आहे, या दोन्हीपैकी एक किंवा दोन इथे कुठेही ट्रेड प्लॅन केला असेल तर एक चांगली अपॉर्च्युनिटी आज दिवसभरामध्ये तुम्हाला पाहायला मिळालेली असणार आहे. आता हा चार्ट काय सांगतो हे समजून घ्या. पहा, दोन गोष्टी आहेत उद्या काम करण्यासाठी. एक चार्ट जे सांगतो प्राईस ॲक्शन ज्याप्रमाणे पॉझिटिव्ह आहे तसा ट्रेड करणं, किंवा याच्या पाठीमागचं लॉजिक समजून घेऊन थोडं प्लॅनिंग करणं. आता चोवीस हजार चारशे ऐंशी हे आपण टार्गेट डिस्कस केलेलं होतं आणि याच्यावरती जे टार्गेट होतं आपलं ते होतं पाचशे पन्नास. आपण चारशे ऐंशी टार्गेट आलेलं आहे आजच्या दिवसाचं जे काही होतं ते. पण आता चोवीस पाचशे ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे आणि ती ब्रेक होणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता काय होऊ शकतं तुम्ही पहा, इथे छोटे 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 कॅन्डल बनायला सुरुवात झाली. हे कशाचे संकेत असतात की जी मुवमेंट आहे ना आता बाहेर थोडेफार थकलेल्यासारखे झालेले आहेत, त्यामुळे इथे एखादं रिट्रेसमेंट येऊ शकते किंवा छोटं मोठं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. मार्केट कंटिन्युअस आहे तसं वरती जाऊ शकत नाही. मग कदाचित काय होऊ शकतं, बेस्ट सिनेरिओ उद्या काय असू शकतो, थोडंफार गॅप डाऊन किंवा फ्लॅट ओपनिंग होऊन मार्केट जर खाली येते अगदी तीनशे साठ, तीनशे पंच्याहत्तर किंवा अगदी तीनशे वीस जरी येते ना, तो बेस्ट सिनेरिओ असू शकतो. इथे तुम्हाला बाईंगची अपॉर्च्युनिटी मिळू शकते, मग ते तीनशे साठच्या जवळ मिळेल किंवा तीनशे वीसच्या जवळ मिळेल. हे सगळ्यात बेस्ट अपॉर्च्युनिटी उद्यासाठी असू शकते. फक्त एक लक्षात घ्या, जर कंटिन्युअस ब्रेकडाऊनच येतोय तर उद्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जी काही डाऊन साईडची मुवमेंट आहे ना ती सॅक्रिफाईस करावी लागेल थोडी, कारण का कुठून रिव्हर्सल येईल हे आपल्याला माहीत नाही आहे. म्हणजे शक्यतो डाऊन साईडचा ट्रेड आपण काय करणार आहोत, अवॉइड करणार आहोत, किंवा अगदीच ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर तुम्ही थर्टी फोर्टी पर्सेंट क्वांटिटीने तुमच्या काम करू शकता. म्हणजे जर तुम्ही दहा लॉटने काम करत असाल तर तीन ते चार लॉटने तुम्ही उद्यासाठी डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करू शकता. डाऊन साईडचा ॲक्च्युअल जो ट्रेड आहे तो कधी इनिशिएट होतो शकतो तुमचा, खूपच ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर तीनशे साठ ब्रेक होताना, पण हा ब्रेकआउट ब्रेकडाऊन कशा पद्धतीने असला पाहिजे? सपोज ही लेवल आहे तीनशे साठची, मार्केट इथे येतं आहे, ब्रेकडाऊन घेतं आहे, थोडा वेळ इथे सस्टेन करतं आहे, नवीन काहीतरी ब्रेकडाऊन क्रिएट करतो आहे, नवीन काहीतरी फॉर्मेशन क्रिएट करते ना, तर इथे तुम्ही एंट्री घेऊ शकता डाऊन साईडच्या ट्रेडला आणि हा तुमचा एस एल असणार आहे. हेच रेजिस्टन्सच्या थोडं सपोर्टच्या थोडं वरती झालं तरीही चालेल, परंतु हे फॉर्मेशन असल्याशिवाय आपल्याला डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करायचा नाही आहे. आता अपसाईड कशा पद्धतीने प्लॅन होऊ शकते पहा. हा एक तर काय होऊ शकतं, हा रेजिस्टन्स ब्रेक होऊन जे काही एस एल आहेत सेलर्सचे ते घेऊन मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं. मग त्यावेळेस एक पुट साईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता छोट्या क्वांटिटी. मी स्वतः उद्या डाऊन साईडचा ट्रेड शक्यतो अवॉइड करण्याचा प्रयत्न करणार आहे, अगदीच एखादा मिळाला तरच. किंवा मग काय होऊ शकतं, मार्केट याच्यावरती जर निघालं, इथे थोडा वेळ सस्टेन करून ब्रेकआउट येतोय, तर अपसाईडच्या ज्या लेवल आहेत त्या डिस्कस करून ठेवूयात की जर अपसाईडची संधी मिळालीच तर कशा पद्धतीने तुम्ही प्लॅन करू शकता. मार्केट फ्लॅट ओपन होते किंवा थोडंफार गॅप डाऊन होतंय तर तीनशे साठ असेल, तीनशे वीस असेल, बाईंग अपॉर्च्युनिटी आहे. पण वरती जाताना फ्लॅट ओपन होऊन वरती जाताना जर चारशे ऐंशी ही लेवल ब्रेक झाली तर, पण सस्टेन होऊन ब्रेक होतात हे लक्षात घ्या. पहिल्याच कॅन्डलने ब्रेक झाली तर मग नवीन फॉर्मेशन काहीतरी क्रिएट होतात आणि त्याच्या ब्रेकआउटला ट्रेड प्लॅन करा. चारशे ऐंशीच्या वरती मग पाचशे पन्नास हे तुमचं पहिलं टार्गेट आहे आणि जे आत्ता टार्गेट मार्केटच्या समोर येते ना ते आहे चोवीस सातशे सत् सातशे सत्तर ते चोवीस आठशे या टार्गेटला मार्केट जाऊ शकतं. या लेवल आता सध्याला ओपन झालेल्या आहेत, पण या लेवल ओपन कधी होणार आहेत, जर चोवीस पाचशे सस्टेन होतं आहे तर आणि तरच तुम्ही या लेवलसाठी ट्रेड प्लॅन करू शकता. जर गॅपअप झालं तर जसं आजच्यासारखं कामकाज झालेलं आहे तसंच होऊ शकतं. जर मोठं सत्तर ऐंशी पॉईंटचं गॅपअप झालं तर मार्केट एकदा रिटेस्टिंगला येऊ शकतं. चारशे ऐंशी पाचशे या लेवलच्या जवळ एखादा डबल बॉटम असेल किंवा यासारखं कोणतंही एक फॉर्मेशन बनत असेल तर तुम्ही अगदी पंचवीस ते तीस पॉईंट स्पॉटवरती स्टॉप लॉस ठेवून बाईंग साईडचा ट्रेड इनिशिएट करू शकता आणि पाचशेच्या वरती सस्टेन केल्यानंतर मग दोनशे तीनशे पॉईंट उद्या आणि परवामध्ये मिळू शकतात किंवा एका दिवसात सुद्धा मिळू शकतात. मग हे डायरेक्ट तीनशे पॉईंटचं टार्गेट प्लॅन करण्यापेक्षा तुम्ही पाचशे पन्नास आहे, त्यानंतर सहाशे वीस आहे, सहाशे ऐंशी आहे आणि त्यानंतर सातशे सत्तर ह्या लेवल आहेत, चार लेवल आहे, साठ साठ सत्तर सत्तर पॉईंटचं टार्गेट घेऊन तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल करू शकता. आता बँक Niftyमध्ये काय होऊ शकतं, जे सेम सिच्युएशन बँक Niftyमध्ये आहे, जर तुम्ही चार्ट पाहिला तर बऱ्यापैकी आयडेंटिकल आहे. फक्त काय झालं आहे, फर्स्ट कॅन्डल जी होती ना ती खाली आली आणि लगेच वरती गेले बँक Niftyमध्ये. Niftyमध्ये काय केलं, इथे थोडं वेळ सस्टेन करून ब्रेक ब्रेकआउट आलेला आहे. पण इथे काय झालं आहे, पहिल्याच कॅन्डलनी जे काय होतं ते आणि मग ही कॅन्डल ब्रेक होताना तुम्ही बाईंग साईडचा ट्रेड इनिशिएट केला असेल तर एक चांगली अपॉर्च्युनिटी. आणि जे डिस्कस केलं तर बावन्न सातशे पन्नासपर्यंत जाऊ शकतं. फायनल टार्गेट त्रेपन्न हजार होतं, परंतु तिथपर्यंत आपण गेलेलो नाही आहे. मग उद्यासाठी लेवल मार्क करून ठेवा, वरती आहे बावन्न आठशे. डाऊन साईड मी बँक Niftyमध्ये सुद्धा उद्यासाठी थोडंफार अवॉइड करणार आहे, पण अगदीच जर बावन्न पाचशे पुन्हा एकदा ब्रेक होतं आणि त्याच्या खाली मार्केट सस्टेन करायला सुरुवात करते, लक्षात घ्या बावन्न पाचशे, तर आजचा जो काही लो बनलेला आहे ते एक तुमचं टार्गेट असू शकतं आणि त्यानंतर बावन्न हजार हे तुमचं दुसरं टार्गेट तुम्ही ठेवू शकता. शक्यता थोडी कमी आहे, इथे सुद्धा फोर्टी टू फिफ्टी पर्सेंट क्वांटिटीनेच फक्त डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. मग बावन्न पाचशे ही जी लेवल आहे ना, इथपर्यंत काय करू शकता तुम्ही, बाईंग अपॉर्च्युनिटी शोधू शकता. म्हणजे फ्लॅट ओपनिंगने किंवा थोडंफार गॅप डाऊन होऊन जर बावन्न चारशे पन्नास पाचशे पन्नास या ठिकाणी येऊन एखादी हॅमर असेल किंवा कोणतंही बुलिश फॉर्मेशन क्रिएट होतं आहे तर बाईंगची सिच्युएशन, मग इथून तुमचं पहिलं टार्गेट हे सातशे पन्नास आठशे असणार आहे. आणि जर मार्केट बावन्न आठशेच्या वरती निघतं आहे तर तुम्ही त्रेपन्न तीनशे पन्नासच्या दिशेला जात आहात हे लक्षात ठेवा. म्हणजे त्रेपन्न हजार एक सायकोलॉजिकल लेवल आहे, त्रेपन्न दीडशे आणि त्रेपन्न तीनशे पन्नास अशा पद्धतीने तुम्ही टप्पे पाडून त्या पद्धतीने कामकाज करू शकता. अगदीच ॲग्रेसिव्ह बाईंग आलं तर त्रेपन्न पाचशे पाचशे पन्नासचा विचार करू शकता, पण उद्यासाठी त्या, त्याचा विचार करू नका. उद्या फायनल टार्गेट हे त्रेपन्न तीनशे पन्नास घेऊन आपण बँक Niftyवरती चालू शकतो. जर तुम्हाला आपलं हे analysis आवडत असेल किंवा काही माहितीपूर्ण वाटत असेल तर तुम्ही तसं आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. काही शंका असतील तर तेही कळवू शकता. आणि त्याबरोबरच आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.